नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेची एम सी क्यू सिरीज जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. ठीक आहे, तर वीस तारखेपर्यंत, वीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला जानेवारी दोन हजार पंचवीसचे सर्व जे दोनशे चाळीस प्रश्न आहेत ते आपल्याला प्रश्नोत्तर माध्यमातून आपल्याला क्लिअर करायचे आहेत. तर ही जी सिरीज आहे तुम्हाला M P S C combine गट ब पूर्वपरीक्षा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि गट क पूर्वपरीक्षा चार जानेवारी दोन हजार सव्वीसच्या परीक्षेला निश्चितपणे तुम्हाला सहाय्यभूत ठरणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ दोन ते तीन वेळा तुम्ही रिवाईज करून ऐका आणि जे व्हिडिओमध्ये प्रश्नोत्तर दिलेले आहेत हे तुम्ही नोट डाऊन करा, म्हणजे सारखी सारखी त्याची उजळणी तुम्हाला करता येईल. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, डेझर्ट नॅशनल पार्क कोणत्या शहरात आहे? डेझर्ट नॅशनल पार्क कोणत्या शहरात आहे? तर त्याचं उत्तर आहे जैसलमेर, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय नदी वाहतूक आणि नेव्हिगेशन प्रणाली एन आर टी आणि एन एस सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालय. तर बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयानं राष्ट्रीय नदी वाहतूक आणि नेव्हिगेशन प्रणाली एन आर टी आणि एन एस सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, Copernicus climate change service C three S हा कोणत्या संस्थेच्या नेतृत्वाखालील हवामान संशोधन प्रकल्प आहे? तर त्याचं उत्तर आहे युरोपियन युनियन. तर कोपरनिकस क्लायमेट चेंज सर्व्हिस हा युरोपियन युनियन या संस्थेच्या नेतृत्वाखालील हवामान संशोधन प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आहे, artificial intelligence A I action summit दोन हजार पंचवीसचे यजमानपद कोणत्या देशात आहे? तर त्याचं उत्तर आहे France. Artificial intelligence A I action summit दोन हजार पंचवीसचं जे यजमानपद आहे हे फ्रान्स या देशामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच ड्रग्ज तस्करी आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावरील प्रादेशिक परिषद कुठे आयोजित करण्यात आलेली होती? तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. तर अलीकडेच ड्रग तस्करी आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावरील प्रादेशिक परिषद नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे, कलमकारी चित्रकला प्रामुख्याने कोणत्या राज्यात केली जाते? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. कलमकारी चित्रकला प्रामुख्याने आंध्र प्रदेश या राज्यामध्ये केली जाते. पुढचा प्रश्न आहे, नऊ ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या शहरात तेवीसवा दिव्य कला मेळा आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे वडोदरा, गुजरात. तर नऊ ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान वडोदरा, गुजरात या ठिकाणी तेवीसवा दिव्य कला मेळा आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश अधिकृत सांख्यिकीसाठी मोठ्या डेटा आणि डेटा सायन्सवरील संयुक्त राष्ट्रांच्या तज्ज्ञ समितीत सामील झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे भारत. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये भारत जो देश आहे हा अधिकृत सांख्यिकीसाठी मोठ्या डेटा आणि डेटा सायन्सवरील संयुक्त राष्ट्रांच्या तज्ज्ञ समितीत सामील झालेला आहे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये. पुढचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये झोरन मिलानोविक कोणत्या देशाचे अध्यक्ष म्हणून निवडून आले? उत्तर आहे क्रोएशिया. तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये झोरन मिलानोविक हे क्रोएशिया या देशाचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या खो खो विश्वचषकाचे यजमानपद कोणते शहर भूषवणार आहे? तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. दोन हजार पंचवीसच्या खो खो विश्वचषकाचे यजमानपद कोणते शहर भूषवणार आहे? नवी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, नेपच्यून क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे युक्रेन. नेपच्यून क्षेपणास्त्र हे युक्रेन या देशाने विकसित केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, राजस्थानमधील कोणत्या राष्ट्रीय उद्यानात युट्रिक्युलेरिया ही दुर्मिळ मांसाहारी वनस्पती आढळली आहे? तर त्याचं उत्तर आहे केवलादेव राष्ट्रीय उद्यान. तर राजस्थानमधील केवलादेव राष्ट्रीय उद्यान या ठिकाणी युट्रिक्युलेरिया ही एक दुर्मिळ मांसाहारी वनस्पती आढळली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने जगातील सर्वात मोठे कॉम्प्रेस्ड एअर एनर्जी स्टोरेज तंत्रज्ञान सुरू केलं? तर त्याचं उत्तर आहे चीन. चीन या देशाने जगातील सर्वात मोठे कॉम्प्रेस्ड एअर एनर्जी स्टोरेज जे आहे हे सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, गंगासागर मेळा हा दरवर्षी कोणत्या राज्यात आयोजित केला जाणारा धार्मिक उत्सव आहे? तर त्याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. तर गंगासागर मेळा हा दरवर्षी पश्चिम बंगाल या राज्यात आयोजित केला जाणारा धार्मिक उत्सव आहे. पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री सौर स्वरोजगार योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे उत्तराखंड. मुख्यमंत्री सौर स्वरोजगार योजना जी आहे ती उत्तराखंड या राज्य सरकारनं सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने कॉम्बॅक्ट एअर टायमिंग सिस्टीम योद्धा विकसित केलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. कोणत्या संस्थेने कॉम्बॅक्ट एअर टायमिंग सिस्टीम योद्धा विकसित केलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. पुढचा प्रश्न आहे, प्लास्टिसायझर्सना कमी करण्यासाठी कोणत्या संस्थेने बॅक्टेरियल एन्झाईम आधारित द्रावण विकसित केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे I I T Roorkee. तर प्लास्टिसायझर्सना कमी करण्यासाठी I I T रुडकीने बॅक्टेरियल एन्झाईम आधारित द्रावण विकसित केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, निर्यात केलेल्या उत्पादनांवरील शुल्क आणि कर माफी योजना कोणत्या विभागाद्वारे प्रशासित केली जाते? त्याचं उत्तर आहे महसूल विभाग. तर निर्यात केलेल्या उत्पादनावरील शुल्क आणि कर माफी योजना जी आहे ही महसूल विभागाद्वारे प्रशासित केली जाते. पुढचा प्रश्न आहे, पहिली आंतरराष्ट्रीय परदेशी उत्तराखंडी परिषद कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेली होती? तर त्याचं उत्तर आहे डेहराडून. पहिली आंतरराष्ट्रीय परदेशी उत्तराखंडी परिषद ही डेहराडून या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे, होल होलोंगापर गिबन अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे आसाम. होलोंगापर गिबन अभयारण्य जे आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे आसाम राज्यामध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे वीस प्रश्न आहेत. तर या प्रश्नासोबत तुमचे एकशे वीस प्रश्न जे असतील जी के टुडेचे जानेवारी दोन हजार चोवीस पंचवीस मधले जे आहे ते आपण क्लिअर केलेले आहेत. ठीक आहे, पुन्हा एकदा आपण पटकन याची रिकॅप करून घेऊया. तर बघा, डेझर्ट नॅशनल पार्क जैसलमेर, राष्ट्रीय नदी वाहतूक आणि नेव्हिगेशन प्रणाली एन आर टी आणि एन एस ही बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाने सुरू केली. कोपर्निकस क्लायमेट चेंज सर्व्हिस जो आहे हा युरोपियन युनियन या संस्थेच्या नेतृत्वाखालचा हवामान संशोधन प्रकल्प आहे. Artificial intelligence A I action summit दोन हजार पंचवीस यजमानपद फ्रान्स या देशात आहे. ड्रग्ज तस्करी आणि राष्ट्रीय सुरक्षावरील प्रादेशिक परिषद जी आहे ही नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. कलमकारी चित्रकला प्रामुख्याने आंध्र प्रदेश राज्यात केली जाते. नंतर तेवीसवा दिव्यकला मेळा वडोदरा गुजरात या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये अधिकृत सांख्यिकीसाठी मोठ्या डेटा आणि डेटा सायन्सवरील संयुक्त राष्ट्रांच्या तज्ज्ञ समितीत भारत सामील झालेला आहे. झोरान मिलोनोविक हे क्रोएशिया देशाचे अध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. खो खो विश्वचषकाचे यजमानपद नवी दिल्ली शहर भूषवणार आहे. नेपच्यून क्षेपणास्त्र युक्रेन देशाने विकसित केलेलं आहे. राजस्थानमधील केवलादेव राष्ट्रीय उद्यानामध्ये युट्रिक्युलेरिया ही दुर्मिळ मांसाहारी वनस्पती आढळलेली आहे. नंतर चीन या देशाने जगातील सर्वात मोठे कॉम्प्रेस्ड एनर्जी स्टोरेज सिस्टीम जे आहे C A E S compressed air energy storage तंत्रज्ञान जे आहे ते सुरू केलेलं आहे. गंगासागर मेळा दरवर्षी पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आयोजित केला जाणारा एक धार्मिक उत्सव आहे. मुख्यमंत्री सौर स्वरोजगार योजना उत्तराखंड राज्य सरकारने सुरू केलेली आहे. नंतर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने कॉम्बॅक्ट एअर टीमिंग सिस्टीम योद्धा विकसित केलेला आहे. प्लास्टिसायझर्सना कमी करण्यासाठी I I T रुड़कीने या संस्थेनं बॅक्टेरियल एन्झाईम आधारित द्रावण विकसित केलेले आहे. निर्यात केलेल्या उत्पादनावरील शुल्क आणि करमाफी योजना ही महसूल विभागाद्वारे प्रशासित केली जाते. पहिली आंतरराष्ट्रीय परदेशी उत्तराखंडी परिषद ही डेहराडून शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. होलोंगापर गिबन अभयारण्य जे आहे हे आसाम या राज्यामध्ये आहे. ठीक आहे, तर सतत याचे रिव्हिजन तुम्ही करत चला, म्हणजे करंट अफेअर्सचे मार्क्स आपल्या हातामधून घालवायचे नाहीत. आणि यासोबत सिम्प्लिफाईड सुद्धा तुम्ही वाचा, सिम्प्लिफाईडची सगळी थिअरी करा. जे के टुडेचे प्रश्न उत्तर जे आपल्या चॅनलवरती येतात ते तुम्ही बघत चला रेग्युलरली. आणि जर तुम्हाला याची स्पष्टीकरणाची पीडीएफ हवी असेल, प्रश्न आणि त्या उत्तरांचे स्पष्टीकरण जर हवं असेल तर त्याची कशा पीडीएफ त्या घ्यायच्या त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण माहिती जी आहे ते दिलेली आहे. नक्कीच तुम्ही या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन सुद्धा चेक करून घ्या. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.